अहिल्यानगरमध्ये चार सदस्यीय प्रभाग रचना होणार असून याबाबत नगर विकास विभागानं आदेश दिलेत. अहिल्यानगर महानगरपालिकेसह राज्यातील ड वर्गात असलेल्या एकोणावीस महानगरपालिकांच्या प्रभाग रचनेचे आदेश नगर विकास विभागानं जारी केलेत. प्रभाग रचना करत असताना सन दोन हजार अकरामध्ये झालेल्या जनगणनेची लोकसंख्या गृहीत धरली जाणार असल्यानं हद्दवाढ झालेल्या महानगरपालिका वगळता इतर महापालिकांमध्ये प्रभागांची आणि नगरसेवकांची संख्या कायम राहणार आहे. प्रत्येक प्रभागात चार सदस्य असणार आहे. या निवडणुकीसाठी चार प्रभाग राहणार असून या भागात प्रभाग रचनेच्या आदेश स्पष्ट सूचना देण्यात आल्यात. दरम्यान राज्यातील एकोणावीस महानगरपालिकांचा प्रभाग रचना कार्यक्रम जाहीर झाल्यानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी राज्य सरकारची तयारी पूर्ण झाल्याचं मानलं जात आहे. आता लवकर जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांसाठी प्रभाग रचनेची शक्यता आहे. प्रभागांची संख्या ठरवताना शक्यतोवर सर्व प्रभाग चार सदस्यांचे केले जाणार आहे. सर्वच प्रभाग चार सदस्यांचे होत नसल्यास एक प्रभाग तीन अथवा पाच सदस्यांचा होईल अथवा दोन प्रभाग तीन सदस्यांचे होतील. तीन अथवा पाच सदस्यांचे प्रभाग कोणत्या क्षेत्रात राहतील हे भौगोलिक सलगता राखण्याच्या दृष्टीनं प्रभाग रचना करताना नागरिकांची गैरसोय टाळता येईल अशा ठिकाणी ठेवण्यात यावे. अशी परिस्थिती नसल्यास शेवटचे प्रभाग तीन किंवा पाच हे सदस्यांचे राहतील असं स्पष्ट करण्यात आलंय. प्रभाग रचना करताना महानगरपालिकेची एकूण लोकसंख्या भागिले महानगरपालिकेची एकूण सदस्य संख्या गुणिले संबंधित प्रभागातून निवडून द्यावयाच्या सदस्यांची संख्या या सूत्रानुसार एका प्रभागात समाविष्ट करावयाची सरासरी लोकसंख्या निश्चित केली जाणार आहे. प्रभागाची लोकसंख्या त्या प्रभागाच्या सरासरी लोकसंख्येच्या दहा टक्के कमी किंवा दहा टक्के जास्त या मर्यादेत ठेवता येईल. प्रभाग रचना सुरू करताना सर्वप्रथम उत्तर दिशेकडून सुरुवात केली जाणार आहे, तर उत्तरेकडून ईशान्य, उत्तर पूर्व, त्यानंतर पूर्व दिशेकडे येऊन पूर्वेकडून पश्चिमेकडे सरकत प्रभाग रचनेचा शेवट महानगरपालिका क्षेत्राच्या दक्षिण दिशेला केला जाणार आहे. तर प्रभागांना क्रमांकही त्याच पद्धतीनं दिले जाणार आहे. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.